वाढत्या तापमानामुळे झाडे लावा, झाडे जगविण्यासाठी झुंजार क्रांती न्यूजने प्रचार प्रसार हाती घेतला असून धुळे वनवृत्ती अंतर्गत कोंडाईबारी वनक्षेत्रपाल, वनपाल, सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी तथा पिंपळनेर वनक्षेत्रपाल अडकिने यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केल्याबद्दल नुकतेच कोंडाईबारी राऊंडमध्ये कंपार्टमेंट नंबर 174 मध्ये दिवसा ढवळ्या सागवानी, चंदनाच्या व इतर जातीच्या उभ्या झाडांची तोड करून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की मुख्य वनसंरक्षक अधिकारी वनवृत्ती धुळे यांना सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार तवर व कृष्णा निकम आणि कैलासदादा मोरे यांनी पुराव्यानिशी तक्रार दाखल केली होती. सदर कोंडाईबारी वनक्षेत्रपाल, वनपाल, सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी धुळे हे मुख्यालयी हजर राहत नसल्यानं कोंडाईबारी नियतक्षेत्र 174 मध्ये दिवसा ढवळ्या सागवानी, चंदनाच्या व इतर जातीच्या झाडांची मोठ्या प्रमाणात तोड झाली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात तोड झाली असताना देखील वनपाल, वनक्षेत्रपाल यांनी जाणून बुजून वनगुन्हा दाखल न करता PR सोडले नाहीत. वन क्षेत्रपाल, वनपाल हे मुख्यालयी हजर राहत नसल्यानं जंगल नाहीसं होण्याच्या मार्गावर आहे. कोंडाईबारी येथील शासकीय निवासस्थानाला कुलूप लावून ठेवले आहे. मात्र शासनाचे घरभाडे बेकायदेशीररित्या अदा केले जात आहेत. कर्मचाऱ्यांनी मुख्यालयी हजर राहण्यासाठी शासनानं वेळोवेळी शासन निर्णय पारित केले आहेत, परंतु या शासन निर्णयाची अंमलबजावणी करताना कर्मचारी, अधिकारी दिसून येत नाही. कोंडाईबारी वनक्षेत्रपाल, वनपाल हे जंगलात गस्ती न घालवता शासकीय वाहने कार्यालयाच्या मागे लावून ठेवत असतात. शासकीय वाहनाचा वनक्षेत्रपाल आपलं कार्य सोडून धुळे, नेर येथे परिवारासोबत खाजगी कामासाठी वापर करीत असतात. कोंडाईबारी वन विभागातील जांभोरा गुलतारा रस्त्यावर डांबरीकरण व साईड पट्ट्यांचे काम चालू आहे. मात्र साईड पट्ट्यांच्या कामावरती वन विभागाचा गौण खनिज जैवविविधता नष्ट करून वापरला जात आहे. या वन विभागातील जंगलातून कामे करण्यासाठी परवानगी कोणी दिली, ती पण चौकशी करण्यात यावी, असे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. कोंडाईबारी वन विभागातील एवढे मोठे गुन्हे घडत असताना देखील वनक्षेत्रपाल, वनपाल, सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी धुळे या वन अधिकाऱ्यांना वरिष्ठ अधिकारी का पाठीशी घालत आहे, हा मोठा प्रश्न आहे. या मागचे गौडबंगाल काय, ती पण चौकशी करण्यात यावी व दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार तवर, कृष्णा निकम व कैलासदादा मोरे यांनी पुराव्यानिशी मुख्य वनसंरक्षक अधिकारी वनवृत्ती धुळे यांच्याकडे केली आहे.